जय शिवराय मित्रांनो. बघा, दुपारचे दोन वाजले होते तर मला कॉल पडला. कॉल होता नदीकाठी गावच्या वेशीजवळ. त्या दादानी या पाईपामध्ये त्या सापाला डांबून ठेवलं होतं, दोन्ही बाजूनं पॅक केलं होतं. आणि अशा परिस्थितीत ते ते गावच्या वेशीच्या पायरीवर आणून त्या टेलिफोनचं पाईप होतं, त्या पाईपला उभं केलं होतं आणि वरून पाणी घालत होते आणि ह्या बाजूने पाणी काढत होते. बघा मित्रांनो, असं पाणी येत होतं. आतमध्ये कचरा भरपूर होता, पण तो कचरा काही बाहेर निघत नव्हता. खूप दिवसाचं मळवट माती वगैरे आतमध्ये साचलेलं होतं मित्रांनो. बघ, असं पाणी घालत होते, वरून पाणी येत होतं, पण साप काही निघत नव्हता. ह्या दादाची तारांबळ उडाली होती बघा मित्रांनो. आणि ह्या दादानेच दोन्ही बाजूने पॅक केली होती, पण साप काय निघेना. बघावं म्हणलं येतो का बाहेर, पण साप पण हट्टीला पेटला होता. मी नाही निघणार. ठीक आहे म्हणलं, बघू म्हणलं आता कोणत्या प्रकारे ह्याला बाहेर काढता येतं. वरून पाणी घालत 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 खूप वेळ पाणी घातला, पण साप काय निघाना, बाहेर न यायचं नाव काय घेईना. मग मी म्हणलं हा पाईपाला थोडा बडवून बघू, उचलून आदळून बघू, तरी तर बाहेर येतो. तरीसुद्धा साप काय बाहेर यायचा नाव घेईना. ते बोलत होते की <coughs> बाबा पट्टे पट्ट्याचे गोल गोल धब्बे होते. मग मी म्हटलं असेल घोणस. तर मित्रांनो, मला वाटला खरंच घोणस आहे, तर घोणसच होता. <clears throat> सगळ्यांची तारांबळ, भीतीचं वातावरण झालं होतं. सगळे लांब लांब बसून बघत होते. असे पाईप बडवून बडवून साप तरी बाहेर पडतो का बघत होते, पण साप काय बाहेर यायचं नाव घेत नव्हता. पूर्ण पाणी घालून पूर्ण सगळा कट्टा पाणी पाणी झाला होता, तरी साप काय त्यातून बाहेर पडायचं नाव घेत नव्हता. ठीक आहे म्हटलं, <clears throat> बघू आपण याचा दुसरा काहीतरी मार्ग शोधू. खूप वेळ खूप दमून बघून झाल्यानंतर काही इलाज लागेना. आता काढायचं कसं? त्या दादाने म्हटलं उलटं पाईप करा आणि मग काढू. इकडून पाणी घालून बघू, इकडून तर येतोय का? <clears throat> ठीक आहे म्हणलं, तिकडच्या बाजूनं घालून तिकडच्या बाजूनं पाणी काढू. मग त्या पाईपाला उलटं केलं, उलटं करायचं विचार केला. सगळे म्हणाले पाईपाला उलटं करा. पाणी घालतच होते, थोडा वेळ पाणी घातले आणि त्या पाईपाला
बरोबर ते दोन पाला आल्या याच्या मागं होत.
उलटं केलं आणि त्या पाईपामध्ये
हा, अजून उचला.
सळी घालून बघितलं, तरीसुद्धा नाही निघाला.
हा उचला.
पहिला पाईपाला उभं केलं, उभं केलं.
आमचा हात मग ना तो बोर्डा डिझेल सापड द्यायला गोळा केला की ना.
पण झालं का नाही आणि करायचं
हम्म.
काय बोल चला मग
काढा
हा मग आले का तुझ्या पाणी घालूया एकदा.
पाणी घाला पाणी.
घ्या पाणी. सरकलं
हे वर.
या काय वर
तिकडे तिकडे.
मारू का रे?
इथं इथं आहे.
इकडे वर राहू दे.
खाली करते काय?
नाही तर वरच पाहिजे, ते वर लगेच तोंड खाली होतंय.
साप फिरला, साप फिरलंय. मारा देता
आणि गेलं खाली.
खाली फिरलं. हा बस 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 बस. आवाज करायला मारा मारा ते.
लगेच सोडू नको बघ, एवढं कर.
वर घ्या तिकडं, वर घ्या तिकडं सरका तुम्ही वर घ्या.
ए वर घ्या, वर घ्या
ए बरणी वर या.
अरे
सरकार
चला पुढे घ्या.
ए मोटर बंद करा,
घ्या पुढे घ्या. जाऊ दे पुढे अजून, जाऊ दे पुढे अजून, जाऊ दे, जाऊ दे.
मोटर बंद करा, मोटर.
हम्म खेळ होते.
घाला घाला.
सूर्याला होल करा की.
कमी तोंड वर कर की.
बरणीला होल करा.
वर का पाड्या म्हणा. हे पाड काढले ना, नाही तर उदबत्ती लावून आण एक मिनिट.
खाल्ले म्हणता गोळावून बसले.
काय तर गेलंय ते दिसतंय ना तोंड.
मोटर मोटर बंद करा, मोटर जाते ते.
पळायला येत नाही त्याला.
हा.
त्याला पळायला येत.
आला ये जरा.
काढूया
ते.
खाल्लंय काय तर
ए सतीश, बॅटरी तर तुझी.
त्याला होल पडा की.
ए होल पाडायला गेला राजा. काय खाल्लंय रे एवढं जात आहे मुळात जात नाही जर का
ते शांत आहे म्हणता गिळले म्हणताना शांत आहे ते. सगळ्याचा बाप आहे ते.
फुगताय लय वाईट. हा हे धरलेलं ते पाठ हलवतो तो पाठ आणायला राहायचं तर पाठ हलवायचं, काट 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 करून खाल्लंय आणायची पडेल मग सापला बी करा. खाली
तो पण कुठे तो पण आता कुठे
हे हा
बोलते दोन मिनिटं पॅक केलं म्हणून गावलं.
नाही गावलंय ते पक्का बघितला तर मला काय वाटलं आता काय राजा पैसे व्हायला लावला म्हणून एकदा दिसलं बा मला जरा करून
ते दिला का दल कधीचा शेपटीवर राजा.
बरणी जाड नाही, बरणी जाड नाही.
पाठ झालं दाड
पातळ आहे हो, बाईट करतोय.
आमच्या घरात आता चटणी होत
पातळ आहे, एवढं पातळ आहे.
दाड म्हणून
तिकडे लांब आहे
तोंड बघ, तोंड बघ.
ते बघूनच चाललोय मी.
बाबा आहे म्हणलीस का बाबाला?
झालं बघ तिथं चालू बघ. अडीच गोळा झाला.
तोंड वर काढायला बघायला.
तलाबच्या मामीच घे उदबत्ती दिली ती.
पुट्टा पुट्टा घे पुट्टा.
तुझा आधी पहिला तू करता
हो पुट्टा देव.
वयच वयच पुट्टा घे.
खाल्लाय.
पुट्टा आहे का पुट्टा? Box box.
खडा कर.
थांब रे, हा तोंड वर कर.
ए वहीचा पुट्टा कुठा रे?
जरा घालायला लागतंय खाली, पातळ लागतंय.
हे झाड आहे बघ.
पण घाला बाई लगेच.
शिपट बाहेर काढलं.
ते काय हे हे बघ.
हे गाडी हे.
हे चालते का रे? हे हे घे.
जजमेंट बारीक केलं.
तोंड खाली आहे इकडे.
खाली बघा.
खाली केलंय.
तोंड इकडे पडलं की.
खाली खाली. चल.
ते शोभा खाल्ली की चिकनी यांची.